श्री क्षेत्र खडकुली दर्शन. सध्या आपण होडीने प्रवास करत आहोत. याच्यानंतर संगमेश्वर जे स्थान आहे त्या स्थानावर सध्या आपण निघालेलो आहोत. प्रणाम. आता सध्या लाईव्ह चालू आहे. सर्वज्ञ shree chakrdhar swami की जय. या साईडला खडकुलीचं जे आपलं स्थान दिसत आहे. दंडवत प्रणाम बाबा. आता कुठं निघालो आपण? खडकुली येथील संगमेश्वर स्थानावर आपण निघालेलो आहोत. तुम्हाला एकदम आनंद, प्रचंड उत्साह. श्री क्षेत्र खडकुली दर्शन या होडीने आदरणीय मुकुंदराव दादा कपाटे यांच्या समवेत अनेक भक्त सध्या आपल्याला विहार करताना दिसत आहेत. अनेक भक्तगण सध्या संगमेश्वर येथील स्थानावर थांबलेले आहेत. या साईडला मध्ये पण ते सध्या पाण्यात असल्यामुळे तेथील दर्शन आपल्याला घडत नाहीये. समोर जे दिसत आहे या ठिकाणी संगमेश्वरचं स्थान उंचावर दिसत आहे. दंडवत प्रणाम.
श्री क्षेत्र खडकुली येथून आपण संगमेश्वर जे काही स्थान आहे या स्थानावर सध्या आपण निघालेलो आहे. अनेक भक्तगण या संगमेश्वरच्या स्थानावरती सध्या आलेले आहेत आणि प्रत्यक्ष लाईव्ह दर्शन आपण सध्या घडवत आहोत. आणि आपण देखील या संगमेश्वर स्थानाचं स्थानवंदन करा. स्वामी की जय. दंडवत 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 दंडवत. आणि आपण आता खडकुली या स्थानावरती आलोय. हो हो हो, पूर्ण परिसर आपण सध्या पाहत आहोत खडकुलीचा. या होडीनं आम्ही आलेलो आहे सध्या. दंडवत प्रणाम बाबा, दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत. कुठली म्हणली?
हे संभाजीनगर.
संभाजीनगर.
आपण बाबा <laughs>
आले आले आले, लक्षात आलं. बांबूर.
हा पोल होता का इकडे? ते फोटो मध्ये पाहिजे आम्ही.
हे पहिले हा जेव्हा हे बनवलं त्यावेळेस ते पोल गाडला संगमेश्वर त्याच्यावरली.
हा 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 ते आम्ही पहिले ते नवीकडे नवीन इकडे पोलकडे यायचे.
नाही, तो जे त्यांनी आहे सरळ म्हणून केला होता तो तिकडे.
तिथं पण होतं.
हा, तिथे तिथे ते नमस्कार करायला जायचे, पण ते वास्तविक तिथे पण नाहीये.
अं, इथे मध्ये पोल होता बा खडकुली. हा, इथं जे खडकुली आहे ना, हा.
ते इकडे जे दिसतंय तो थर्मोकोल वगैरे, ती बोट येऊन राहिली जे
हो. मग
असं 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 चिंच कपाट जे आहे, हा ते असं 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 असं
तिथे खाली म्हणजे शंभर, हा चिंच जवळजवळ शंभर फूट खाली आहे. म्हणजे
अ,
तिथे पहिले म्हणजे त्यांनी गेलं होतं, म्हणजे जवळपास सोबत आलो होतो त्यावेळेस होते औरंगाबाद सावद्याचे बाबा, जुने माणेकर बाबा, ते सांगायचे आम्ही औरंगाबादचे वल्ल्यावरची बाबांसोबत आम्ही इथे आलो, काही माहिती मिळत खूप कमी झालं.
कमी झालं होतं दोन हजार एकोणीसला.
अहो म्हणजे पार हा खूप मोठा ढीग दिसत होता आणि तिथपर्यंत असं गवतच गवत होता, खूप पाणी.
अ, तिथे एक पोल होता पण तोही पडलेला दिसतो तिथं.
हा त्यावेळेस ते चिंच म्हणजे त्याच्या खोडा म्हणजे वरची शेंडे दिसत होते.
हां. हो. आणि बाबा ते एवढ्या वर्षानंतर कसं ते हो ना, मी ते पिंपळगाव माळवीला जे आहे तिथलं खोड काकाजीने सांगितलं, ते म्हणले पाण्यात खराब होत नाही ते.
हा तिथे, हा हा हो हो बरोबर.
हे पाषाण पण
बाबा हा हा मूळ होता का मग हा तर तसं?
हा म्हणजे संगमेश्वराचा चौक, म्हणजे खडकोली संगमेश्वर, त्या खडकोली संगमेश्वराचा चौक आहे.
हां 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 हां
तो जो समोर बोर्ड आलेला दिसतो तो सावखेडा संगमेश्वर आहे.
असं असं त्या साईडला ते सावखेडा
हा तो आचार्यांचा जे बोध आहे, म्हणजे आचार्यांना जो बोध झाला,
असं बोध झालेलं ते ठिकाण आहे.
हा तो हा अनुसरणाचं हे जे इथे खाली
मग अनुसरणाचं आपण हे म्हणतो. हा हा खाली खाली, right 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 right.
पाऊन मासानंतर.
त्या साईड अठ्ठावीस कुठे
आणि ही माहिती योग्य मिळत नाही बरं का बाबा, ती ते अनुसरणाचं जे ते आहे तो बोधाचा.
तो बोधाचा संगमेश्वर इथे
है नहीं ना वहाँ पे पानी।
लीळाजी अवधूताचा स्कंदी रोहन घेऊन स्वामी आले, मग इथे ते वस्त्र, मग इथून पाठ पाहत पाहत खडकुलीला गेले.
असं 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 असं. पण ते जे गुहा आहे तिथं असं असं.
त्यांच्या खाली गुफा. हा हळू बाबा हळू.
काका नमस्कार.
हा कर कर या.
हो, चला चला, ज्याचं झालं ते चला चला पुढं.
सध्या लाईव्ह चालू आहे, सर्वजण तुम्हाला पाहत आहेत. आपण आता जे संगमेश्वराचं जे मेन स्थान आहे या ठिकाणी आलोय. हे हे थोडंसं धर हा असं.
हो.
हा मी तिकडं जातो.
श्री क्षेत्र खडू संगमेश्वर आहे. या मोठ्या जे काही मोठा आहे या ठिकाणी अनेक भक्तगण सध्या दुर्मिळ स्थानाचं सर्व श्री चक्रधर स्वामी की जय. याही साईडला पहा अनेक भक्तगण सध्या आलेले आहेत दर्शन.
चला, तसं फिरत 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 नावेत बसा आता. ज्याचे दंड झाले ना ते नावेत बसा.
ओके, दंडवत दंडवत दंडवत.
थोडस.
हो चालेल. दंडवा. हा दंडवत प्रणाम बाबा. आपण आता कुठल्या स्थानावर आहोत?
संगमेश्वर,
श्री क्षेत्र खडकुली येथील जे संगमेश्वर स्थान आहे ते वंदन करण्यासाठी आलेलो आहेत.
येथील संगमेश्वर.
आणि किती लोक आलेले आहेत बाबा तुम्ही आता? चाळीस लोक आलेले आहेत, तीन गाड्या करून आलेले आहेत. या ठिकाणी एक यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. पहा, आदरणीय बाबांच्या बरोबर अनेक भक्तगण या ठिकाणी स्थान वंदनासाठी आलेले आहेत आणि सर्व लाईव्ह सध्या करत आहोत. डायरेक्ट लाईव्ह आहे बाबा आता. हो
फेसबुक लाईव्ह करते ना?
नाही, ह्या दंडवत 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 दंडवत. स्वामीची कृपा आई.
दंड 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 दंड.
दंडवत दंडवत
हा, अरे वा वा वा.
दंडवत दंडवत दंडवत.
तिकडे कशाला गेले तुम्ही? आमच्या सोबत चला म्हणलं तर.
हे वाशिमवाले लोक ऐकत नाहीत ना बाबा.
डोकं ठेवा, डोकं ठेवा. झालं ते चला बसा.
कल्लू चप्पल घालून घे, चपला घालून घे, हातात घेऊन.
पोरं सांगा, पोरं जाऊ नका देऊ स्थानावर. चला जायचं झालं ते चला. लंके साहेब बसा, नावेत बसा. दहा मिनिटं झाले, बसा लवकर.
चला दादा, दादा चला लवकर पटकन, टाइमपास नका करू आता. या लवकर.
बर बर, एक योगायोगाने अशा ठिकाणी दर्शन झालंय सर्वांचं.
नाही बस संपलं.
आता कुठं गळनिंब्याला चालले का?
हो,
इकडून तिकडं मग गळनिंब्याला.
आता बाबा आहेत आता सध्या. हा, योग्य आले मग काही अडचण नाही, तिकडे नाही जाता येतं.
चला चला लवकर चला,
प्रवरा संगमाकडे.
चलो जल्दी. ऐ शोभत आहे, शोभत आहे, चला. ऐकू येतं का?
कुठं आहे ते सध्या मला ते सांगा.
वर नाही का? चला डोकं टेकान, चला पटकन,
त्यांना कुठून कुठं कुठालचे देव पलीकडचे करायचे का आपल्या इकडचे?
चला लवकर.
मोटरसायकल आहे का?
दंडवत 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 दंडवत. स्वामीची कृपा, तुम्ही योग्य वेळे आलात.
तुम्ही लवकर आवरून सोबत सोबत चला शुभांगी ताई, म्हणजे बाकीचे स्थान तुम्हाला सोडणार नाही बरं का.
हो बाबा. नाही नाही, येऊ द्या बाबा आम्हाला.
नाही तुम्ही लो सोबत चालले तर येऊ देतो, कारण माझ्याकडे लोक जास्त आहे ना संख्या.
हा ना, हो ना बाबा, बरोबर आहे ना तुमचं.
सोबत सोबत चला.
हो हो. आता तुम्ही मंदिरावर चालले ना बाबा?
बसले का सगळे?
खडकुलीचं जे काही मेन मंदिर आहे, बाबांच्या बरोबर आपण आता निघालेलो आहे.
हा खडकोलीच्या मेन मंदिरला सर्व
लोक सगळे होडीमध्ये बसलेले आहेत.
चला भैया
चला बाई, बाकी दंड तिकडे घाला.
महाराज.